तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या सुपर क्लासमध्ये नवी मुंबई महानगरपालिका भरतीचा जो काल झालेला पेपर आहे विद्यार्थ्यांनो, आपण या सुपर क्लासमध्ये कव्हर करणार आहोत. सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत त्या कारणास्तव नक्कीच पाहायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपण जर कल्याण डोंबिवली महानगरपालिका या भरतीसाठी विद्यार्थ्यांनो फॉर्म भरलेला असेल तर या भरतीसाठी पाचशे साठ पेजेसची आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. या पी डी एफमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम एकूण दोन हजार पाच जो आहे तो संपूर्ण आपल्याला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास जो आहे त्यातील महत्त्वाची कलमे आपल्याला मिळणार आहेत. इतिहासमधील ए टू झेड समाजसुधारक इन डिटेल आपल्याला एम सी क्यू मिळणार आहे. भूगोलवरील एम सी क्यू असो, विज्ञानवरील पाचशे प्लस जे आहे एम सी क्यू आपल्याला मिळणार आहे विद्यार्थ्यांनो. जनगणना दोन हजार अकरा असो, हे सर्व आपण टॉपिक कव्हर केलेले आहेत या पी डी एफमध्ये. सध्या हे जे पी डी एफ आहे विद्यार्थ्यांनो, जर हा सुपर क्लास पाहून घेत असाल तर दोनशे पन्नासमध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, लगेच लगेच या व्हॉट्सअप नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. सर्वांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्नात विचारलेला आहे की हवा महल जे आहे विद्यार्थ्यांनो ते कोणी बांधलेले आहे ते आपल्याला पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. हवा महल या ठिकाणी ऑप्शन्स आहेत सवाई जयसिंग, सवाई राजगुप्त, सवाई प्रताप सिंग. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. सवाई प्रताप सिंग यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो हवा महल हे बांधलेले आहे. कोणत्या वर्षी? तर या ठिकाणी वर्ष होते सतराशे नव्याण्णव. सतराशे नव्याण्णव मध्ये हवा महल बांधण्यात आलेले लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे दुसऱ्या क्रमांकाचा, लापता लेडीज या चित्रपटाला डायरेक्ट करणारे कोणते व्यक्ती आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. लापता लेडीज हा एक चित्रपट आहे जो की विद्यार्थ्यांनो दोन हजार तेवीस मध्ये आलेला आहे. याला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. कोणता आहे एक्झॅक्ट आता सध्या तर सांगू शकत नाही, ठीक आहे. तर शाहरुख खान, आमिर खान, पूजा खान किंवा किरण राव. तर लापता लेडी या चित्रपटाला डायरेक्ट जे आहे किरण राव यांनी केलेले आहे आणि प्रोड्यूस जे आहे म्हणजे प्रोड्यूस म्हणजे पैसा जे आहे विद्यार्थ्यांनो आमिर खान प्लस किरण राव व पूजा देशपांडे या तिघांनीही लावलेला दिसतो. कव्हर करूया प्रश्न तिसरा. तर विचारलेलं आहे की श्यामा प्रसाद मुखर्जी हे एक मिशन चालवले गेलेले होते. तर आपल्याला विचारलेलं आहे की श्यामा प्रसाद मुखर्जी हे मिशन कोणत्या ठिकाणी चालले होते? तर लडाख, दीव दमन, जम्मू काश्मीर किंवा दिल्ली. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. जम्मू काश्मीर येथे जे आहे कोणते श्यामा प्रसाद मुखर्जी हे जे मिशन आहे ते चाललेले होते. आर्टिकल किंवा अनुच्छेद तीनशे सत्तर जो आहे ज्या आर्टिकलमध्ये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा होता ते जे आहे विद्यार्थ्यांनो रद्द करण्यासाठी चालवण्यात आलेले लक्षात येते.
कवर करूया प्रश्न चौथा. पी एम अभीम ही योजना जी आहे कोणत्या ठिकाणी लागू झालेली आहे ते सांगायचं आहे. पी एम अभीम ही योजना, योजनेवर प्रश्न आला होता. मुंबई, दिल्ली, चेन्नई किंवा वरीलपैकी कुठेही नाही. ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे दोन, दिल्ली या ठिकाणी पी एम अभीम ही जी योजना आहे ती लागू झालेली दिसते. कवर करूया प्रश्न पाचवा. कथीर हा जो शब्द आहे, शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. व्याकरण मराठी मराठीवरील प्रश्न आहे व्याकरणामधील. कथीर हा शब्द आहे विरुद्धार्थी विचारलेला, नाजूक, मऊ, वरील दोन्ही किंवा बधीर. तर कथीर या शब्दाचा जो आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच मऊ तसेच नाजूक हे दोन्हीही जे शब्द आहेत ते विरुद्ध अर्थी असलेले लक्षात येतात. प्रश्न पाच सहावा, सूर्य मंदिर विचारलेलं आहे की कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? केरळ, कर्नाटक, ओडिशा किंवा आसाम. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी तीन योग्य आहे. ओडिशा या राज्यामध्ये सूर्य मंदिर जे आहे ते स्थित असलेले लक्षात येते. प्रश्न सातवा कव्हर करूया. तर विचारलेला आहे की काळजी या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? समानार्थीवर आपल्याला या ठिकाणी बरेच प्रश्न विचारलेले आहेत. काळजी हा शब्द आहे, चिंता, फिकीर, वरील दोन्ही किंवा किरव. तर काळजी हा शब्द आहे, या शब्दाचे वरील दोन्ही म्हणजेच फिकीर तसेच चिंता हे दोन्हीही विद्यार्थ्यांनो काय आहेत, समानार्थी असलेले शब्द आहेत. प्रश्न या ठिकाणी आठवा पाहूया. वायू हा जो शब्द आहे, शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. या ठिकाणी तिसरा जो आहे मराठी व्याकरणावर वायू हा शब्द विचारलेला आहे, समानार्थी हवा, मीत, आय किंवा नाही. तर नॉर्मलचा प्रश्न आहे, वायूचा जो आहे समानार्थी म्हटलं तर हवा हा शब्द होते हे सर्वांनाच माहीत आहे. प्रश्न नववा पाहूया. मधुबनी चित्रकला कोणत्या राज्याशी संबंधित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. चित्रकलेविषयी कालच्या शिफ्टमध्येही विचारलेला होता, म्हणजेच सोळा जुलैला, ठीक आहे, त्यामध्येही दुसरी चित्रकला विचारलेली होती. महाराष्ट्र, बिहार, केरळ किंवा मणिपूर. तर मधुबनी चित्रकला जी आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन म्हणजेच बिहार राज्याशी संबंधित असलेली लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न पुढचा, जो की आहे प्रश्न दहाव्या क्रमांकाचा. उच्च न्यायालय कोणत्या आर्टिकलद्वारे रेट जारी करते? रेट कोणत्या आर्टिकलद्वारे जारी करत असते? कोणते न्यायालय? उच्च न्यायालय. रेट म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, न्यायालयाद्वारे एक दिलेला आदेश असतो त्याला रेट म्हणतात, ठीक आहे. आर्टिकल दोनशे बारा, आर्टिकल दोनशे, आर्टिकल दोनशे वीस किंवा दोनशे सव्वीस. तर उच्च न्यायालय रेट जे आहे आर्टिकल दोनशे सव्वीस या या अनुसार जे आहे रेट जारी करते हे लक्षात घ्यायचं आहे.
प्रश्न कव्हर करूया अकरावा. अश्वमेध काळामध्ये सोन्याच्या नाणे जे आहेत ते कोण्या बनव कोणी बनवलेल्या होत्या ती या ठिकाणी सांगायचं आहे, कोणी तयार केलेल्या होत्या अश्वमेध काळामध्ये? समुद्रगुप्ताने, आर्यगुप्त किंवा राजाभक्त किंवा वरील नाही. तर समुद्रगुप्ताने जे आहे विद्यार्थ्यांनो अश्वमेध काळामध्ये जे सोन्याच्या नाणी आहेत ते तयार केलेल्या बनवलेल्या होत्या, पाडल्या होत्या. तर विचारलेलं आहे बाराव्या प्रश्नामध्ये राष्ट्रीय पंचायत राज दिवस जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होत असतो? तर सांगायचं ऑप्शन्समध्ये दिलेले पंचायत राज दिवस सांगायचा आहे. पंचवीस एप्रिलला असतो का, चोवीस एप्रिल, सव्वीस किंवा अठ्ठावीस? तर पंचायत राज जो दिवस आहे तो चोवीस एप्रिल या दिवशी साजरा केला जात असतो. पी डी एफ मधीलच प्रश्न आहे, बरेच आहेत, प्रत्येक वेळेस मी सांगत नाही, त्या कारणास्तव माफी असावी. तर तेराव्या प्रश्नात विचारलेलं आहे की मद्रास स्वदेशी मित्रची स्थापना जी आहे कोणत्या वर्षी झालेली आहे? हे विद्यार्थ्यांना कळत नव्हतं बऱ्याच की हे काय आहे. तर विद्यार्थ्यांना हे काय आहे, हे एक वृत्तपत्र आहे. वृत्तपत्र कोणते? मद्रास स्वदेशी मित्र. ठीक आहे, अठराशे पन्नास, अठराशे ब्याऐंशी, अठराशे चौऱ्याहत्तर किंवा अठराशे सत्तर. तर या ठिकाणी या वृत्तपत्राची स्थापना कोणत्या मद्रास स्वदेशी मित्रची अठराशे ब्याऐंशी मध्ये झालेली दिसते. प्रश्न चौदावा, नगरपालिकाशी संबंधित असलेली पुढीलपैकी कोणती घटना दुरुस्ती आहे ते सांगायचं आहे. नगरपालिकेशी संबंधित असलेली घटना दुरुस्ती सत्तरवी, चौऱ्याहत्तर, चौवेचाळीसवी, चौऱ्याहत्तरवी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऐंशीवी. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती नगरपालिकाशी संबंधित असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, पुन्हा एकदा रिमाइंडर अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जर कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी फॉर्म भरलेला असेल, येणार येणार येणाऱ्या तलाठी भरतीसाठीही आपण तयारी करत असाल विद्यार्थ्यांनो, किंवा पोलीस भरती असो, तर त्या सर्वांसाठीही अतिशय उपयुक्त असणारी पाचशे साठ पेजेसची पी डी एफ आपण तयार घेऊ शकता. जी की विद्यार्थ्यांनो जर हा हा सुपर क्लास पाहून तुम्ही घेत असाल तर तुम्हाला दोनशे पन्नासमध्ये मिळेल, नाही तर साडेतीनशेपर्यंत आपल्याला ही पी डी एफ नंतर घ्यावी लागेल. सॉरी. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे, या नंबरवर विद्यार्थ्यांनो आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. या पी डी एफमध्ये आपल्याला माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा संपूर्ण या ठिकाणी मिळणार आहे, जो की प्रत्येक एक्झाममध्ये या अधिनियमावर प्रश्न विचारले जातातच. तर आणखी सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला इतिहासमधील ए टू झेड समाजसुधारक असतील इन डिटेल आपल्याला एम सी क्यू मिळणार आहे, एवढ्या डिटेलमध्ये कुठेच मिळणार नाही, शंभर टक्के खात्री आहे. तसेच या ठिकाणी भूगोलवरील एम सी क्यू असो, विज्ञानवरील पाचशे प्लस एम सी क्यू असो, या ठिकाणी जनगणना दोन हजार अकरा असो किंवा इतर सर्व टॉपिक जे आपण महत्त्वाचे असतात एक्झाममध्ये ते कव्हर केलेले आहेत. आता इच्छुक विद्यार्थ्यांनी यावर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वप्रथम या ठिकाणी रिक्वेस्ट करू इच्छितो की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब लगेच करून घ्या आणि सुपर क्लासला तुम्ही एक लाईक जर नसेल केलं तर ते पण करायचं आहे, तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मला प्राप्त होत असतो. तर चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.